आपल्यासोबत काही लहान मुलं देखील आहेत. तर नाव काय?
सिद्धी तुपे.
कुठून आली?
हडपसर.
वय काय तुझं?
13.
कुठपर्यंत जाणार आहेस तू?
लोणी.
तुला माहिती आहे कोणाची पालखी जाणार आहे इथून?
हा.
कोणाची?
विठ्ठलांची.
कोणाची पालखी जाणार आहे? संत तुकाराम महाराजांची पालखी जाणार आहे.
हा.
कुठपर्यंत जाणार तू इथं?
मी इथं लोणी काळभोरपर्यंत, कदमवाक वस्ती.
कदम पर्यंत. कोण कस काय तुला यायचं सुचलं इथं?
सुट्टी होती आणि मला वाटलं की यावं इथं, सो मी मम्मीला त्यांना घेऊन आलते.
मम्मी कुठे आहे? तुम्ही तर तिघेच दिसताय. अच्छा. तुझं नाव काय?
सई.
काय वय आहे तुझं?
11.
<laughs> तू पण अशीच आली की तुझी पण इच्छा वगैरे काय?
इच्छा होती, सुट्टी होती तर आले मी.
बरं, मजा येते का?
हो.
चालत आली का तू एवढ्या लांब? तुझं नाव काय?
मी ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी बोरकर.
तू पण हडपसर वरून?
हो, मी पण हडपसर वरूनच आले.
मैत्रिणी आहेत काय तिघी पण?
नाही, बहिणी आहेत आम्ही, कझन.
सख्या बहिणी आहेत का?
मावशीच्या मुली.
मावशीच्या मुली आहेत. तुला कदम वाकणार तर इकडून परत रिटर्न कशी जाणार?
आम्ही परत चालतच जाणार.
चालत?
हो.
नक्की का की रिक्षाने घेऊन जाणार?
नाही नाही.
किती वर्षापासून?
पहिल्यांदाच आलोय आम्ही, पहिल्यांदाच.
काय आळस वगैरे काय वाटतंय का?
नाही, नाही.
पहिल्यांदा जातोय म्हणजे?
नाही, काहीच नाही.
उत्साह कसा आहे?
उत्साह म्हणजे देवाच्या भक्तीसाठी आम्ही पहिल्यांदाच आलोय, म्हणलं बघू कसं वाटतंय जाऊन, त्यामुळे पहिल्यांदाच विजिट.
शिकायला मिळतंय का काय वारी?
हो, खूप शिकायला मिळतंय काय काय नवीन गोष्टी आणि त्यांचं हार्डवर्क पण, म्हणजे विठ्ठलाची भक्ती सुद्धा दिसून येते त्यांच्यामध्ये, त्यामुळे असा उत्साह येतोय ह्या वर्षी.
आता येताना तू कुठला असा अनुभव घेतला की तुला ज्या गोष्टीचं आश्चर्य वाटलं?
नाही, अजून तर अनुभव नाही घेतला, पण घेईन पुढे जाताना अजून.
लहान मुली देखील अगदी 11-10 वर्षाच्या मुली देखील विठ्ठलाच्या दर्शनासाठी लोणी काळभोर पर्यंत जाणार आहेत, पण तो जो उत्साह आहे तो त्यांच्यात दिसून येतोय. पाहत रहा Pune Prime News.